गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर तेच तर आज सगळ्यांसाठी आई पुरणपोळी, कटाचं सार आणि स्टीम राईस असणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे आईकडे खूप सारी मिरच्यांची झाडं आहेत. तर मिरच्यांच्या झाडाची जी पानं असतात ना, त्या पानांची भजी करतात. तर आज आम्ही त्या पानांपासून भजी करणार आहोत. तर तुम्हाला पूर्णपणे सगळी रेसिपी, कटाचं सार, पुरणपोळी हे सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आता बघू मी सुरुवात, आता पटापट मी सुरुवात करते. त्याआधी मी आधी म्हणजे चहा नाश्ता वगैरे करून घेते वगैरे, कारण ज्ञानेशला पण भूक लागलेली आहे आणि तो पण बोलतो मम्मी मला भूक लागली. तर बघू आधी नाश्ता वगैरे करू.
आणि मग तिथे कुणाचं ना ते बघा.
इथे दीदी बसले, विप्रा दीदी बसले ना बाळा. तर इथे विप्रा दीदी बसले तेच. आणि कसं आहे ना, घरामध्ये लहान मुलं असले की त्यांना लवकर भूक लागते, तर तेच आहे. तर आता पटापट जेवणाला सुरुवात करते. तर say good night, sorry good morning.
Hi good
Good morning.
Hi good morning.
कसे आहात तुम्ही?
मग हिला पण बोलले गुड मॉर्निंग.
ती नाही बोलणार, या फक्त हसेल, दात काढेल ती.
तर इथे आईने 0.75 किलो डाळ काल रात्री भिजत टाकली होती. तर आज आहे गुरुवार, आज पुरणपोळीचा बेत करायचा आहे. तर ही जी डाळ आहे ही डाळ मला बॉईल करून घ्यायची आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये मी ही डाळ ट्रान्सफर करून बॉईल करून घेणार आहे. तर त्यासाठी मी थोडी थोडी डाळ या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर मी ही डाळ या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. गॅस ऑन केलेला आहे. आता आपल्याला पूर्ण अर्धा तास ही जी डाळ आहे छान मस्त शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी आता एका मोठ्या अशा बाऊलमध्ये मी साधारणपणे 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साधारणपणे 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मी 3 वाट्यांसाठी 3 पळ्या तेल घेणार आहे. आणि आपल्याला छान मस्त हे आधी तेल आणि हे पीठ छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि कणकेचा गोळा मळून झाल्यानंतर त्याला असे छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहेत. आणि होल पाडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे जे होल आहे या होलांमध्ये थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 पळी तेल ॲड करणार आहे. आणि त्यानंतर मग झाकण लावून ठेवायचं आहे. जवळजवळ 1 तास आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे ही डाळ जवळजवळ आता 25 मिनटं झालेली आहे. ही डाळ छान मस्त शिजलेली आहे. तरीसुद्धा मी अजून 10 मिनटं ही डाळ शिजवून घेतलेली आहे आणि 10 मिनटानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपला ही जी डाळ आहे तुम्ही बघू शकता ही डाळ छान मस्त अशी शिजलेली आहे. तर आता आपल्याला हा जो कटाचा सार आहे तो वेगळा करायचा आहे आणि ही जी डाळ आहे ही डाळ वेगळी करायची आहे. तर इथे मी ही डाळ वेगळी करून घेतलेली आहे आणि खाली जे पातेलं आहे त्या पातेल्यामध्ये आपण कटाचं सार काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे डाळ वेगळी आणि कटाचा सार वेगळा केलेला आहे. तर इथे आता मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये मी ते सोया चंक टाकलेले आहे. फक्त 10 मिनटं मी बॉईल करून गॅस बंद करून घेणार आहे. तर आता इथे आपण हा जो कटाचा सार आहे याला आपण फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी मी एका छोट्याशा कढईमध्ये ऑइल ॲड केलेला आहे. तर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि गरम मसाला, लाल तिखट आणि हळद. तर इथे तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मी जिरं राई ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कांदा ॲड केलेला आहे आणि लसूणसुद्धा. तर इथे खूप माझी गडबड झालेली आहे. खरं म्हणजे मला आधी लसूण ॲड करायचा होता, नंतर कांदा ॲड करायचा होता, पण ठीक आहे. तर यामध्ये मी लसूण, कांदा, टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. तर आणि यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि त्यानंतर हे वाटण आपल्याला ॲड करायचं आहे. आणि वाटण ॲड करून झाल्यानंतर हे जे मसाले आहेत हे मसाले ॲड करायचे आहेत. तर मी नेहमीप्रमाणे जे रेग्युलर भाजीसाठी जे मसाले वापरते, हळद, लाल तिखट, गरम मसाला, तेच मसाले मी ॲड केलेले आहेत. त्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर छान मस्त आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगेल हे जे वाटण आहे तर तुम्ही मी इथे कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरा भाजून घेतलेला आहे आणि खडा मसालासुद्धा भाजून घेतलेला आहे. आणि भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, त्यानंतर आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि खडा मसाला आणि जिरं, तर याचं हे सगळं असं वाटण करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली छान मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला कटाचा सार ॲड करायचा आहे आणि थोडी बॉईल केलेली चण्याची डाळसुद्धा ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला छान मस्त या कटाच्या साराला छान मस्त उकळी आणून द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे हे जे सोया चंक आहेत छान मस्त बॉईल करून घेतलेले आहेत आणि इथे आपला कटाचा सारसुद्धा उकळत आहे. तर आता या कटाच्या सारामध्ये आपल्याला हे जे सोया चंक आहेत हे म्हणजे बॉईल केलेले सोया चंक ॲड करायचे आहेत, पण हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाकू शकतात, नाही तुम्ही स्किप करू शकतात, पण मला आवडतात, घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात, म्हणून मी ते यामध्ये हे छोटे छोटे सोया चंक ॲड केलेले आहेत. छान मस्त आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला छान मस्त अशी कोथिंबीर म्हणजे कोथिंबीर छान मस्त पसरवून घ्यायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे आपलं झटपट अशा पद्धतीने कटाचं सार तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे ही जी डाळ आहे आणि इथे 0.75 किलो डाळीसाठी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे आणि मी तुम्हाला सांगेल की आपल्या एकदम सोप्या सोप्या पद्धतीने आपण हे पुरण करून घेणार आहोत. या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी चण्याची डाळ ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडं थोडं गूळ ॲड करायचं आणि हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. पण इथे थोडी गडबडच झालेली आहे, तर मी तुम्हाला पुढे सांगेल काय गडबड झाली ती. तर इथे आपलं तुम्ही बघू शकतात पूर्ण 1 तास झालेला आहे. तर हे पीठ छान मस्त असं मऊ झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे मी पूर्णपणे छान व्यवस्थित हे पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर आता तुम्ही इथे बघू शकतात की समोरच ही जी पानं आहेत, तर इथे मिरचीची भजी काढायची आहे. तर मी ही जी पानं आहेत ही पानं आधी काढून घेते, मिरचीची पानं काढून घेणार आहे. तर पूर्ण झाडाला सगळीकडे पानंच पानं आलेली आहेत. तर ठरवलं की चला आज मिरचीच्या पानांची भजी काढूया. तर मी ही भजी फर्स्ट टाईम करत आहे. तर मी इथे झाडावरची पानं काढून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर ही पानं मी स्वच्छ आधी धुवून घेते. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आईने पुरण करायला घेतलेलं आहे. तर गडबड अशी झाली होती की इथे खरं म्हणजे आईचं जे ग्राइंडर आहे ते थोडं खराब झालं होतं आणि त्याच्यामुळे आई माझ्यावरती खूप रागावली होती. आणि फायनली मी आईला बोलली होती की नाही पुरणपोळ्या म्हणजे मिस करेल, पण मग तेव्हा ते थोडी गडबड झाली. मग शेवटी या चाळणीच्या साहाय्याने आईने पुरण करायला सुरुवात केली आणि आईला खूप राग आला होता. तर इथे मावशी मला छान मस्त असे हे गोळे करून देत आहे, कणिक आणि पुरण, आणि मी इथे पुरणपोळ्या लाटत आहे. तर ठीक आहे, आई आणि मावशीची मला थोडी मदत मिळाली, थोडी म्हणजे पूर्णपणेच मदत मिळाली, तेव्हा जाऊन कुठे पुरणपोळ्या झाल्या. पण माझ्याकडे कसं सगळं व्यवस्थित प्रॉपर असतं कल्याणला, त्याच्यामुळे मला सगळं व्यवस्थित मला पुरणपोळ्या करता येतात. पण ठीक आहे, आईकडे थोडी गडबड झाली, पण ठीक आहे. पण थोडी म्हणजे आई आणि माझ्यामध्ये थोडी बोलतात ना की थोडा रुसवा फुगवा असतोच तो, तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. तर इथे मी आधी हाताच्या साहाय्याने अशी पुरणपोळी छान मस्त आधी थोडी प्रेस करून घेत आहे आणि नंतर ही जी पुरणपोळी आहे तर मी ही पुरणपोळी लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेणार आहे. आणि ही जी पुरणपोळी आहे ही आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तर इथे मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता मी ही पुरणपोळी तव्यावरती मी ॲड म्हणजे टाकलेली आहे. आता मी दोन्ही साईडून ही जी पुरणपोळी आहे छान मस्त भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की ही पुरणपोळी छान मस्त अशी ही टम्म फुगलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल, आपण जे कणिक भिजवतो ना, ही पुरणपोळी पूर्णपणे त्यावरतीच अवलंबून असते. आपलं कणिक खूप छान मस्त असं मऊ असेल तर आपली पुरणपोळी खूप छान मस्त अशी फुगते. तर इथे बऱ्याचशा मी पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर खरं म्हणजे या पुरणपोळ्या करता करता खूप घाम आला होता, पण फायनली पुरणपोळ्या फुगतायत ना याचं मला खूप समाधान मिळालेलं आहे.
खूप बरं वाटलं. आणि मग त्यानंतर थोड्या उशिराने आईसुद्धा आली. तर आईच्या पुरणपोळ्या थोड्या मोठ्या असतात, माझ्या थोड्या छोट्या होत्या. तर आई मला लाटून देत होती आणि मग मी पुरणपोळ्या भाजत होती. तर अशा करून आम्ही पटापट ह्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आईची चपाती, पुरणपोळी, भाकरी ही मोठीच असते वगैरे. तर इथे मी पुरणपोळी पलटी करून घेतलेली आहे वगैरे. आणि ह्यासुद्धा पुरणपोळ्या छान मस्त अशा फुगत होत्या, टम्म अशा एकदम सही. तर मी अशा एक एक करून सगळ्या पुरणपोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेश, विप्रा आणि वेद त्यांनासुद्धा खूप भूक लागली होती. तर ते येऊन जाऊन विचारत होते, झाली का पुरणपोळी, झाली का पुरणपोळी. तर फायनली पुरणपोळ्या झाल्या होत्या. तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने पूर्णपणे पुरणपोळीचा थर लागलेला आहे. आणि इथे या ज्या पुरणपोळ्या आहेत थोड्या मधी फाटलेल्या, म्हणजे थोडासा तुकडा पडला होता, मग मी त्या पुरणपोळ्या साईडला ठेवल्या होत्या. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मला मिरचीच्या पानांची भजी काढायची आहे. त्यासाठी मी इथे मिरचीची पानं चिरून घेतलेली आहेत, एक कांदा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. आता हे मी पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. आणि इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ ॲड करायचं आहे आणि थोडं आपल्या तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि छान मस्त आपल्या याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि मी तांदळाचं पीठ नंतर ॲड केलेलं आहे, आधी नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने ही भजी म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घेऊया, तळून घेऊया. तर ही जी मिरचीच्या पानांची भजी आहे ती एकदम सही लागते, छान लागते, तर नक्की ट्राय करून बघा. तर मी तर अशा पद्धतीने पूर्ण अगदी ब्राऊन होईपर्यंत ही भजी तळून घेतलेली आहे. तर आता ही जी तळून झालेली भजी आहे ही भजी मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने ही मिरचीच्या पानांची भजी करून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे.
वैताग देतात नुसती.
नेमूबाई, ए नेमूबाई, मला चहा देतेस का ग का तू?
तू चहा कर मला, बघ पाठीमागे बघ माझे.
दे ना ग, ए नेमूबाई दे, कर ना बाई थोडासा चहा कर.
तू कर ना मला दे.
कर ना ग, कर. अगं कर ग, कर ना बाई, थोडासा कर.
थोडाच कर, बरा होईल. म्हणजे वैताग आलाय मला.
अगं एवढूसा
हा मग ठेव तू.
कर ना काय, तू मस्त चहा करतेस. चला.
तू ठेव, मला उभा राहून कधीशी कंटाळा आलाय.
हा ना, आईने हा आज पुरणपोळ्या केल्या होत्या ना, त्याची अशी एवढी सगळी भांडी साठली होती, सगळी भांडी आईने घासले, मी झोपली होती.
भांडी घासून.
आणि असं गरम होतं ना, भयंकर गरम होत आहे
तो तिकडं पडतो पण इकडं का त्याचं नजर झुक नाही.
नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता वातावरण कसं पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे.
किती कंटाळा आला मला सांग.
ज्या गरम एवढं, हा गरम एवढं होतं ना बाबा, पड तर एकदाचा.
ये बाबा ये, आनंद वाटेल उलटा आम्हाला.
नाही म्हणजे पाऊस पडला म्हणजे कसा थंडावा येईल ना, बरा वाटेल थोडासा.
मग
किती ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस हा ना,
तिकडं पडतो पाऊस तो. असं पप्पा बोलत होते काल, बोलतात मी गेलो कल्याणला बस स्टॉपला पाणी असं पाणी.
कल्याण बस स्टॉपला.
हा कल्याणला काल पाऊस झाला. आपल्याकडे मग हवा सुटली का संध्याकाळी, तर तिकडं पाऊस पडला कल्याणमध्ये.
हा अरे बापरे,
परत बारीक बारीक होतात पाणी आणि खाली चिखल जमा झाला होता.
ते रिमझिम पाऊस पडत असेल आई मग.
तोच तो पाऊस होता कालचा.
हा ना. तर मी इथे चहा केलेला आहे. तर इथे मी गुळाचा चहा केलेला आहे, आलं टाकून गुळाचा चहा केलेला आहे. तर थोडा ना हलका घसा खवखवतोय म्हणून मी हा ब्लॅक टी घेत आहे. तर आणि ना बाहेरचं वातावरण म्हणजे ना बाहेर खूप हवा सुटले, पण असं वाटतं की कधी पाऊस पडेल. तर आता मी, आई आणि मावशी आम्ही तिघी आम्ही आता चहा घेतो आणि तुम्हाला गोष्ट दाखवते. वे तिकडं बघ, हे बघा इथे वे, लाजू नको रे, तुला नाही कोणी. बघ इथे ना ज्ञानेशने हे वेदनी इथे लावले, चंदन उघडून लावले, त्याच्या नाकावरती ना उष्णता उठले.
अरे बाबा.
ज्ञानेश वेपर्स खातोय. तर आता आम्ही पटापट चहा पिऊन घेतो. आणि मी ना त्या दिवशी फक्त खरं म्हणजे मी बदलापूरला 2 दिवसच राहणार आहे, दोन दिवसच स्टे होता. बाकी तर आम्ही उद्या जाणार आहोत कल्याणला. तर म्हणून मी लिप्टन ग्रीन टी नाही घेतला. लिप्टन ग्रीन टी मी नाही, म्हणजे इथे नाही आणला. मी विचार केला की काय 2 दिवसांसाठी काय इथे ते ग्रीन टी आणायचं म्हणून. तर आजमध्ये खूपच ना घसा खवखवतोय, म्हणून मी यामध्ये चहामध्ये खूप सारी म्हणजे जवळजवळ 1 मोठा चमचा आल्याची पावडर टाकले मी चहामध्ये आणि गुळाचा चहा केला आहे, जेणेकरून घशाला आराम मिळेल. तर तेच, तर आता मी पटापट चहा घेतो. तर good evening guys. Good evening म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ना आता 8:45 वाजले आहेत, रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत. तर हॉलमध्ये सगळेजण TV बघतायत आणि आज आहे ना एवढं भयंकर गरम होत आहे ना, तर मी तुम्हाला सांगेल की कल्याणला एवढं गरम अजिबात होत नाही, पण आईकडे खूप गरम होतं. तर त्याच्या पाठीमागचं असं कारण आहे, आधी ह्या साईडून खूप हवा यायची, पण इथे ह्या बिल्डिंगच्या समोरच एक दुसरी बिल्डिंग झाली, तर त्याच्याने काय होतं माहिती आहे का, हवा येणं बंद झालं आहे. आणि ह्या साईडला पण बिल्डिंग बांधलेली आहे, खाली बंगला आहे. ह्या साईडला तुम्ही इथे बघू शकता की इकडे ह्या साईडला म्हणजे काहीतरी क्लब आहे. तर त्यामुळे कसं माहिती आहे का, हवा अजिबात येत नाही. आणि आईचं जे घर आहे ते ह्या साईडला आहे, त्याच्यामुळे एवढं गरम होते ना भयंकर. कल्याणला म्हणजे आहे बोलतात ना की उन्हाळा आहे, पण कल्याणला जास्त गरम होत नाही, पण इथे भयंकर गरम होतं वगैरे. आणि इथे AC वगैरे नाही आहे ना, त्यामुळे खूपच प्रॉब्लेम झालेला आहे. आणि कल्याणला कसं माहिती आहे का, भले जास्त गरम जरी झालं तरी आम्ही थोडी म्हणजे AC लावतो, तर ACने बरं वाटतं. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की समजा आपण ना 15 दिवस समजा आपण ACचा वापर केला असेल आणि त्यानंतर आपण अचानक AC बंद केली किंवा आपल्या म्हणजे घरातून आपण दुसरीकडे कुठे पाहुणे वगैरे गेलो, तर मग तिथे खूप खूप वांदे होतात, एवढंच बोलेल. कारण मला माहीत आहे गरमी सहन होत नाही भयंकरपणे. असं वाटतं की AC कधी चालू करते. एकदा आपल्या ACची सवय झाली ना का ते आपल्या गरमी सहन नाही होत, हा सगळा प्रकार आहे. तर मग ठीक आहे, पण कधी कधी आपल्याला पाहुणे म्हणून बाहेर जावंच लागतं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता तेच, आता 8:45 वाजलेले आहेत. तर मी आता ज्ञानेशला आधी जेवायला देते वगैरे आणि मग आम्ही सगळेजण जेवू, कारण त्याला भूक लागलेली आहे. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि तुम्ही बघितलंच असेल, मी सुद्धा आता जस्ट आंघोळ वगैरे केलेले आहे, पूर्णपणे फ्रेश झालेले आहे, जेणेकरून म्हणजे गरमीपासून थोडा आराम मिळेल. पण काही याचा फायदा होत नाही, उलट आंघोळ केल्यानंतर जेवढं आधी गरम होतं तेवढं जास्तच गरम होतं, असं आहे.
काय करणार आता, ठीक आहे. आणि ते आईचे फॅन आहेत, पण हे फॅन खूप जुने आहेत. जुने म्हणजे आहेत, पंखे फास्ट आहेत, पण झालं काय माहिती आहे का, म्हणजे शेवटी आपल्याला एसीची सवय आहे, तर एसीमुळे ना खूप प्रॉब्लेम होतो. असं आपण समजा आपल्या घरी एसी लावून झोपत असू, पण जेव्हा आपण पाहुणे म्हणून दुसऱ्यांच्या घरी जातो वगैरे, तेव्हा तिथे जर एसी नसेल किंवा काही तरी पण मग आपल्याला ते हे होतं भयंकर, म्हणजे बोलून फायदा नाही. एवढंच आहे की कधी पावसाळा येतो आणि पाऊस सुरू होतो, एवढं झालं, एवढंच आहे फक्त. एकदा पाऊस आला पाहिजे, म्हणजे कशी ही जी गरमी आहे, हा जो उन्हाळा आहे ना, थोडा कमी होईल, कमी म्हणजे पूर्णच कमी होईल. तर सो या सगळ्या गोष्टी. तर बाय बाय.